असतो तर तुम्हाला सांगतो अक्षरशः तर कसं आहे, अं, जवळजवळ दोनशे अडीचशे वारकरी आणि अशी मोखर वारकरी बघ, आमच्या मामा ती पोरं गोळा करून आणतात. पहिल्या तुम्हाला सांगतो.
आपल्या समवेत रुद्रगंगा सांप्रदायिक दिंडीचे दिंडी प्रमुख गोपाळदादा कदम आहेत. दादा, काय पिताय तुम्ही?
हे माडगं आहे, माडगं हुलग्याचं, हुलग्यापासून केलेलं.
काय?
हे हुलगा भाजायचा, त्यानंतर आपल्या घरच्या जे पहिले ह्याचे दळ घरचं हाताने जातं ओढायचं ना, त्या जात्यावर हे चक्कीमध्ये होत नाही हे पीठ, हे घरच्या जातेवर दळलं जातं.
हा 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 हा
आणि मग ते त्याचं आधी पाणी गरम करून त्याच्यात मग थोडंसं पीठ घालून हळूहळू हळूहळू त्याला फिरवून मग त्याच्यात चवीनुसार मीठ आणि चवीनुसार गूळ एवढंच त्याच्यात लागतं.
हा हा हा.
पण हे
आम्ही ऐकलं होतं पूर्वी म्हातारी माणसं माडगं प्यायची, काय थंडी ताप आला की माडगं प्यायची, पण आता ही तर तुम्ही आम्ही प्रत्यक्ष माडगं पेलो आज तुमच्या दिंडीमध्ये. काय ते खरं म्हणजे काय त्याच्या पाठीमागची काय आहे, म्हणजे त्याचं पौष्टिकपणा आहे का काय नक्की काय?
ह्याचं काय पौष्टिकपणा तर आहेच आहे, पण काय झालं एक दोन तीन वर्षापूर्वी असाच पाऊस लागला आणि खूप लोक आजारी झाली.
हा हा हा
बारामती अगदी लासुरण्यापर्यंत जाईपर्यंत अख्खी दिंडी आजारी पडली, दिंडीतलीच.
म्हणजे आपल्या दिंडीतली. बर.
आणि सर्वांना एकच आजार, खोकला, सर्दी आणि डोकंदुखी.
हा हा
तर ते आम्हाला मा माहिती होते. आमची आजी अतिशय प्रेमाने, आमची आई ही कधी आम्हाला लहानपणी हे कधी नसायचं गोळी बिळी.
हा हा
पावसाळ्यात हुलग्याचं हे असलं, माडगं असलं तर कुठलाच आजार व्हायचा नाही.
हा मग आता
मग आप आपण ठरवलं की आपण दिंडीतही हा प्रयोग करू.
हा
आणि मग तसं एक दोन वर्षापासून आपण हा प्रयोग केला तर जाईपर्यंत एकाही माणसाला कसलीही गोळी लागत नाही.
हा मग ह्या माडग्याचा उपयोग झाला तुम्हाला?
हो, चांगला झाला. आणि त्यात एनर्जी एवढी आहे.
हा
आमचे आमच्याकडे काही डायबिटीस पेशंट आहेत, बीपीचे पेशंट आहेत.
हा
बघा तिकडे समोर दाखवा, ते फेटेवाले दिसत आहेत बघा, विनेकरी आहेत, त्यांना बीपीवरचा खूप त्रास आहे.
हा हा हा
पण आता त्यांनी आल्यापासून एकही गोळी खाल्लेली नाही कसलीच, त्यात शो काहीच नाही, काही नाही, काही नाही.
म्हणजे शुगरची सुद्धा नाही.
फायदेशीर हे आहे.
आता खरं तर हा एक वेगळा असा संदेश आपण इतर वारींना सुद्धा, आपण वारकऱ्यांना किंवा या ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांना खरं तर हा एक चांगला असा संदेश तुमच्या रुद्रगंगा या दिंडीने दिलेला आहे. आपण काय सांगाल? म्हणजे आता तुमचा तर अनुभव आहे की तुम्ही असं सांगता की आमच्या वारीमध्ये माडगं लोक प्यायला लागलीत, त्यामुळे आजार अजिबात कसल्या प्रकारचा येत नाही. इतर दिंड्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
कसं आहे की तुम्ही आज जर पाहिलं तर जी आपले जुनं खाद्य होतं ते लुप्त पावतंय.
हा
आता काय आलंय, बर्गर आलाय, पिझ्झा आलाय, वडापाव आलाय, मिसळपाव, हे काय खाणं आहे का?
हा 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 बरोबर आहे.
हे ह्यात सर्व त्या हे तयार करताना काहीतरी ते केमिकल वापरलं जातं. ह्याच्यात काय केमिकल आहे? मगाशी मी सांगितलं ना, उडदात आपल्या होलग्याचं पीठ, गूळ आणि चवीपुरतं मीठ, आणि ते त्यामुळे त्याला कुठलाही त्रास होत नाही.
हा, काहीच नाही. हा, बरोबर आहे.
कितीही खा तुम्ही एकदा खाल.
हा, आता मी बघितलं ना, मगाशी टब भरलेला होता ना, आता आपण गेलो तर संपला. म्हणजे लोक आवडीने दोन दोन तीन तीन पितळ्या प्यायला पेत्यात तिथं.
खूप हो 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 काही लोकांना माहिती नाही, ते आधी ते पाहिलं त्याचा कलर पाहून जरा थोडंसं नाक मुरडतात.
चांगलं आहे ना लोकांना. हो, मी अहो माझं मी सांगतो, मी गेलो पहिल्यांदा, म्हटलं इथे काय आहे, मी आपले एकच वगैरे घेतलं, म्हटलं नको आपल्याला, आणि नंतर पेलो, परत गेलो तर संपलं पातील.
खूप खूप छान आहे. आपण दोन टाइम देतो.
हा
सकाळी उठल्यावर उठल्या उठल्या लोकांची आंघोळ झाली की चहाऐवजी तेच द्यायचं.
हा, म्हणजे तुमच्या वारीचा नियमच आहे हा,
हा वारीचा नियम, दिंडीचा नियम.
दिंडीचा नियम. हा
आणि हे खूप छान चाललंय. आता काय झालं की आपल्याला पहिला आपण घरी येऊन द्यायचे, पण आता परिंच्यातले ते अंबिका कृषी केंद्र आहे शिर्क्यांचं, तर त्यांनी खूप छान उपक्रम केलेला आहे की सर्व सेंद्रिय पद पद्धतीचे हे करतात.
हा, मग शिर्केंचं. हा हा
डाळी आहेत, तांदूळ आहे, हुलगा आहे, आणि ते मग त्यांच्या घरी त्यांनी फार मोठा प्रोजेक्ट केला की त्यांचं उत्पादन गुजरातपर्यंत आता फेमस झालंय.
हा हा हा, म्हणजे मग आता डाळ तुम्हाला जर एखाद्याला जर ती माडग्याचं जर पीठ लागत असेल तर मग त्या आपल्या अंबिका कृषी केंद्रवाल्यांकडे मिळू शकतं.
तर ते तिथं मिळेल. हे माडग्याचं पीठ आम्ही माडग्याचं माडग्याचं मुळंच आम्ही त्याला त्यांना कल्पना दिली की असा असा प्रकार आहे, तुम्ही तिकडे लोकांना द्या, मुंबईला द्या, पुण्याला द्या, गुजरातला द्या, इतकं फेमस तुमचं होईल.
हा हा हा
आणि आता दोन वर्षापासून, गेल्या वर्षी त्यांनी दिलं, गेल्या वर्षी ते फार फेमस झालं, त्यांना खूप प्रचंड मागणी वाढली,
हा. आता आपण काय करू, त्यांचा नंबर आपण मोबाईलच्या स्क्रीनवर देऊ, म्हणजे ज्यांना कोणाला माडग्याचं पीठ पाहिजे त्यांनी जर ह्या आमच्या अंबिका कृषी केंद्र शिर्केंशी संपर्क साधला तर त्यांना निश्चितपणे त्यांना मला वाटतं ते ऑनलाईन वगैरे पाठवतात का, ऑनलाईन देऊ शकताल की देखतील का?
तर त्यांना ते मिळून जाईल, मिळून जाईल. हो, आता ते काय मला सांगता यायचं नाही एवढं, पण आहे.
बघू आपण त्यांना सांगू की तुम्ही ऑनलाईन जर कोणी मागणी केली तर माडग्याचं पीठ तुम्ही द्या.
हो हो,
आता संदेश वारीतल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्या इतर?
हेच की तुम्ही शक्यतो जितक्या जास्तीत जास्त आपले जुने पदार्थ आहेत, गुठं खा, बेसन घ्या, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, रोज पुऱ्या, रोज शिरा, रोज उपमा, ह्यापेक्षा जर हे साधे साधे पदार्थ खाल्ले तर वारीच्या काळात कुणालाही त्रास होणार नाही.
हा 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 वारीच्या काळामध्ये
खूप लोकांची गर्दी असते, श्वासा श्वसनाचा त्रास होतो, अनेक वेगवेगळ्या व्याधींचे लोक असतात, त्याच्यात त्यांना हे जर साधे साधे पदार्थ दिले तर कुणालाच त्रास होणार नाही, वारी चांगली होईल.
बरोबर आहे. हा,
एवढाच.
अहो खरं तर आनंददायी वारी जर म्हटलं आपण म्हणतो, जर आनंददायी वारी होण्यासाठी जर तुम्ही असे सकस आहार खाल केला, साधा आहार केला, म्हणजे जो ज्याच्यापासून तुम्हाला प्रोटीन मिळतील, ज्याच्यापासून तुम्हाला सकस असं धान्य मिळेल आणि ज्याच्यापासून पचनाचे कुठल्याही प्रकारचे विकार होणार नाहीत, अशा प्रकारचे माडग्यांसारखे जर आपण पदार्थ जर आपण ह्या वारीच्या काळामध्ये वारकऱ्यांनी किंवा जे वारीचे दिंडी प्रमुख आहेत त्या दिंडी प्रमुखांनी निश्चितचपणे आमच्या रुद्रगंगा प्रासादिक दिंडीचा आदर्श घ्यावा आणि त्यांनी गोपाळ दादा कदम यांनी जो उपक्रम ह्या वारीमध्ये सुरू केलेला आहे त्या उप- उपक्रमा उपक्रमाबद्दल त्यांना धन्यवाद द्यावडे द्यावेत तेवढे थोडेच आहेत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप आभार. रामकृष्ण हरी.
हरी रामकृष्ण. रुद्रगंगा प्रासादिक दिंडी ही सर्वसमावेशक आहे. वयस्क माणसं आहेत, त्याबरोबर तरुण पण आहेत. त्या तरुण एक मंगेश महाराज आपल्या समवेत आहेत. गेले अनेक वर्ष सटलवाडी आणि चौधरवाडी पंचक्रोशीमध्ये एक उमदा असा कलाकार, उमदा असा प्रवचनकार, उमदा असा कीर्तनकार, उमदा असा भजनकार अशा पद्धतीचं एक नवं तरुण या आपल्या परिंच परिसरामध्ये किंवा स- सटलवाडी पंचक्रोशीमध्ये तयार झालेला आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधूया. मंगेश महाराज, आपण किती वर्षापासून वारी करताय?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कन करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवास, गाईन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम. जगद्गुरु श्री संत तुकोबाराय सांगतात, पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कन करी तीर्थव्रत. ज्याप्रमाणे तुकोबारायांनी सांगितले की माझ्या घरी म्हणजे माझ्या परंपरेत पंढरीची वारी, त्याप्रमाणे आम्हालाही ज्यावेळी लहानपणी वारी संत संघ झाला तेव्हापासून आम्ही वारी करायला लागलो. साधारण पंधरा ते वीस वर्ष, पंधरा ते वीस वर्षाचा काळ झाला आम्ही नित्य निरंतर अखंडित वारी चालू आहे. पूर्वी आम्ही वेगवेगळ्या दिंडीतून वेगवेगळ्या सोहळ्यातून चाललोय. काही वर्ष मी जगद्गुरु श्री संत तुकोबारायांच्या सोहळ्यात चाललो, माऊली महावैष्णव ज्ञानोबरायांच्या सोहळ्यात काही एक दोन वर्ष चालण्याचा प्रसंग आला. आणि त्यानंतर सर्व सोहळ्यात चालल्यानंतर मग आपल्या गावातून ह्या अशी संकल्पना सादर व्हावी आणि आपल्या गावातूनही पंढरपूर करता वारकरी निघावे, आपल्या गावातून माळकरी व्हावेत, आपल्या गावातून हा सोहळा संपन्न व्हावा, ही अशी आमची खूप इच्छा होती. आणि पंढरीरायाने ते कृपा, पंढरीरायाच्या कृपेने ते सिद्ध झाले असे वाटले. कारण का ज्यावेळेस आम्ही म्हणलं आता बाकीच्या दिंड्यातून चालून आम्ही थकलो होतो, म्हणलं आता वारी आपले गावची दिंड्याच्या असावी त्यात आपलं जाण्याचं आणि आपल्या लोकांना तो आनंद द्यावा हा आमचा विचार होता.
बरोबर आहे. आपल्या गावची दिंडी असावी अशी तुमच्या मनात. बरोबर.
मग आमचे आप्पा अरुणप्पा काळभोर, कांतीलाल आबा काळभोर, त्याप्रमाणे गोपाळदादा कदम हे असे जुने ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आणि थोर विचारवान माणसं यांनी यांनी त्या काळात अगदी कष्ट घेऊन आपल्या रुद्रगंगा परिंचे परिसर भागवत प्रसारक दिंडी आपल्या सर्व परिंचे पंचक्रोशीतल्या लोकांना वाडी वस्तीवर लोकांना जाऊन या दिंडीची संकल्पना त्यांनी दिली. आणि मग काही ठिकाणी आम्हाला होकार आला, काही ठिकाणी प्रतिसाद मिळाला, काही ठिकाणी प्रतिसाद मिळाला नाही, पण तरी सुद्धा हे संकल्पना राबवण्याचं या थोर मंडळींनी निश्चित केलं.
आता आपली दिंडीला किती वर्ष होत आहेत रुद्रगंगा दिंडीला?
रुद्रगंगा दिंडीला यावर्षी बारावं वर्ष पूर्ण होत आहे.
हा, म्हणजे तप पूर्ण तपपूर्ती तो आपली झालेली आहे.
हा हो, तपपूर्ती याच वर्षी.
महाराज, आपण आता बघितलं की महाराजांनी, गोपाळदादांनी अनेक प्रकारचे उपक्रम दिंडीमध्ये त्यांचं खरं तर हे गोपाळदादा कदम म्हणजे एक शेतकरी, एक शेतीमध्ये तज्ज्ञ असलेले, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारे, आता ते धार्मिकतेला मार्गदर्शन करतायत आणि दादांनी अनेक प्रकारचे उपक्रम वारीमध्ये सुरू केलेले आहेत.
हो हो हो.
खरं तर हा उमदा असा शिक्षित तरुण खरं तर धार्मिककडे वळालेला आहे, परंतु माणूस शिकलेला माणूस जर ह्या गोष्टीमध्ये आला तर तो आपलं ज्ञान या गोष्टीमध्ये किंवा वारीमध्ये सुद्धा त्याचा प्रचिती येते. दादांनी या ठिकाणी जसं माडग्याचा उपक्रम सुरू केलेला आहे, तसे आणखी काय उपक्रम क्रम आहेत की जे करून वारीतील इतरांना सुद्धा ते मार्गदर्शक ठरतील?
दादांनी गावगाव जाऊन गावगाव भजन मंडळ तयार हो, गावगाव देवस्थानांच्या ठिकाणी नित्याची पूजा व्हावी,
हां
हा हा एक दादांचा खूप उपक्रम छान होणार. त्याच्याप्रमाणे दादांनी वृक्ष लागवडीसाठी वेळोवेळी आम्हाला आणि सर्वांनाच हे केलं, प्रो प्रोत्साहित केलं की तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा. त्याप्रमाणे आपल्या गावामध्ये स्वच्छता असेल, आमच्या दिंडीत सुद्धा खूप स्वच्छता राबवली जाते.
हां
त्याचप्रमाणे व्यसनमुक्तीसाठी दादांनी खूप प्रयत्न केले की व्य
हा म्हणजे तुमच्या दिंडीमध्ये तुमची दिंडी पूर्णपणे व्यसनमुक्त दिंडी आहे.
हा व्यसनमुक्त आमची दिंडी.
सासवडला एकादशीची जी वारी सुरू केलेली आहे गेली अनेक एक वर्ष झाली तिला, तर त्या बाबतची काय संकल्पना आहे दादांची?
हो. सासवडला वद्यवारीला म्हणजे संतांच्या एकादशीला आम्ही सर्वजण दादांच्या समवेत सोपानदेवांच्या मंदिरामध्ये जात असतो.
हां हां
ती संकल्पना अशी तयार झाली की आपण सोपानदेवांच्या सासवड नगरीमध्ये राहतो, आसपास राहतो आणि मग सोपानदेवांचं आपल्याला महत्त्व माहीत नाही. सोपानदेवांचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण का सोपानदेव हे निवृत्तीनाथ महाराजांचे, ज्ञानोबरायांचे, मुक्ताबाईंचे कनिष्ठ बंधू, पण त्यांचा एवढा सोहळा मोठा होत होत नाही आणि ते त्यांच्याकडे लोकांची ओळख कमी आहे. मग हे सगळं जाणल्यानंतर आपल्या सर्व रुद्रगंगा परिंचे परिसर भागवत प्रसारक दिंडीतील वारकरी एकत्र आले आणि म्हणले चला आपण सोपान प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला वद्य एकादशीला सोपानदेवांची पायवारी करायची.
हां हां
आणि मग त्याप्रमाणे आमचा संकल्प झाला आणि आम्ही आता प्रत्येक महिन्याला सासवडला संत सोपानदेवांच्या वारीसाठी श्री क्षेत्र परिंचे येथून आम्ही सकाळचे प्रस्थान करतो पहाटे आणि दुपारी अकरा दहा वाजेपर्यंत आम्ही तिथे पोहोचतो.
महाराज मंगेश महाराज, आपलं वय किती आहे?
माझं वय चाळीस वर्ष आहे.
आता तुम्ही सांगितले की जवळजवळ वीस वर्षापासून मी वारी करतोय, म्हणजे जवळजवळ वयाच्या विसाव्या वर्षापासून तुम्ही पहिली पंढरीची वारी केली, तर साधारण आता तरुणांना काय संदेश द्याल तुम्ही?
हो हो.
जगद्गुरु तुकोराम तुकोबाराय म्हणतात, दशा यौवन बाणली अंगी, पांगीला नवे विषय संगी. दशा यौवन बाणली अंगी, पांगीला नवे विषय संगी. काम क्रोध लोभ मोह त्यागी, राहे संत संगती चुकू नको. तुम्ही ज्यावेळेस यौवन दशेत येताल, ज्यावेळेस तुम्ही तरुण होताल, त्यावेळेस तुम्ही असं सांगितलं की तुम्ही संत संगतीत राहायला चुकू नका.
तरुण तरुण तारुण्यात याल. हां,
कारण का तरुण जर संत संगतीत आला तर तो एक निश्चित असा चांगला त्याचा आयुष्याचा काळ पुढचा जो येणार आहे भावी काळ तो सत्संगामुळे आणि संत विचारामुळे तो व्यसनाच्या आहारी जा जाणार नाही, कोणत्याही वाम मार्गाला जाणार नाही आणि एक चांगला विचार संत विचाराने तो आयुष्य जगू शकेल.
म्हणजे सोळाव्या वर्षीचं धोक्याचं जसं म्हटलं जातं, तर सोळाव्या वर्षी जर तो माणूस संत संगतीमध्ये आला तर मात्र तो वान मार्गाला जाणार नाही.
हो, संत संगत जा जाणार नाही असं निश्चित. कारण संतांच्या संगतीत आल्यानंतर, संतांचे प्रगल्भ विचार ऐकल्यानंतर आणि संतांची सेवा केल्यानंतर त्याच्या आयुष्याला निश्चितच एक छान अशी कलाटणी भेटणार आहे.
धन्यवाद.
रामकृष्ण.